नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत आणि कुरकुरीत चविष्ट डिश बटाटा चिल्ली. हॉटेलसारखी टेस्ट घरच्या घरी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी चार मध्यम आकाराची बटाटे सोलून घेतले आणि ती लांबसर पट्ट्यामध्ये कापून घ्यायची. हे बटाटे थोडा वेळ पाण्यात ठेवणार आहेत, त्यासाठी मी एका वाटीमध्ये ती काढून घेतली आहेत आणि ही आपण पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहेत. बटाटे पाण्यामध्ये पूर्ण डीप होतील अशा प्रकारे मी यामध्ये पाणी टाकून घेतले आहेत आणि बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवले आणि पाण्यामध्ये मीठ घातले. छान असे क्रिस्पी होण्यासाठी आपण बटाटे पाण्यामध्ये उकडून घेणार आहेत. असे सर्व काप मी त्यामध्ये पाण्यामध्ये टाकली आहेत आणि पाच एक मिनटं तरी आपण ही पाण्यामध्ये अशाच प्रकारे गरम होऊन देणार आहेत. आणि आणि बटाटं शिजल्यानंतर आपण चेक करून बघणार आहेत. असं बटाटं जर हाताने तुटलं तर ते व्यवस्थित असं शिजलं गेलं आहेत आणि आता हे मी चाळणीमध्ये काढून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही आपलं बटाटे हे व्यवस्थित असं शिजलं गेलं आहेत. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेणार आहेत. पाण्यातून मी झाऱ्याच्या साहाय्याने ते चाळणीमध्ये टाकणार आहे, जेणेकरून त्यामध्ये जास्त पाणी येणार नाहीत. अशा प्रकारे सर्व जे काप आहेत ती आपण काढून घेणार आहेत. यानंतर आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये जी बटाट्याची काप आहेत ती काढून घेतली आहेत, कारण याला आपल्याला कोटिंग करायचं आहे. थोडी ओलसर जरी असली तरी चालेल. आणि थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकतोय. एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये टाकलेले आहेत. छान असं कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरले. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ जरी वापरलं तरी चालेल. आणि याच्यामध्ये मी फूड कलर वापरला आहे. आपण जो चिल्लीसाठी फूड कलर वापरतो सोयाबीन चिल्लीसाठी, तो मी फूड कलर यामध्ये वापरलेला आहे. लाल मिरची पावडर घातली आहे, एक चमचाभर लाल मिरची पावडर यामध्ये मी घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहेत. आणि छान असं कोटिंग आपण करून घेणार आहेत आणि हाताने छान असं मिक्स करून घेणार आहेत. आणि जर कॉर्नफ्लॉवर कमी वाटलं तर आपण यामध्ये कमी जास्त करू शकतो. आणि छान असं कोटिंग होऊन द्यायचं आहे. कोटिंग जर झालं तरच तो बटाटा जो आहे तो असा छान असा कुरकुरीत होतो.
आणि मला यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घातलं आहे आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आपण यामध्ये वापरलेलं आहे. आणि पुन्हा असंच मी हाताने ते मिक्स करून घेतलं आहे. आणि कलर टाकल्यामुळं आपली ही चिल्लीचा कलरसुद्धा खूप छान असा येणार आहे आणि बटाट्यांनासुद्धा खूप छान असं कोटिंग तयार झालं आहे. आणि आता तेल गरम करायला ठेवणार आहेत. एकीकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण छान अशी कोटिंग तयार करून घेतली आहेत आणि तोपर्यंत तेलसुद्धा गरम झालेले आहेत. आणि आता तेलामध्ये थोडे थोडे करून अशा प्रकारे बटाटे आपण सोडणार आहेत. छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहेत आणि दोन बॅचमध्ये मी ही बटाटे तळणार आहेत. अशा प्रकारे ही बटाटे तळून झालेली आहेत आणि मी ती साईडला काढली आहेत ताटामध्ये. बघू शकता तुम्ही कलरसुद्धा खूप सुरेख आला आहे आणि असा कलर येईपर्यंत छान अशी तळून द्यायची आहेत, कुरकुरीत होईपर्यंत आपण ही तळायची आहेत. आणि लगेचच अशा प्रकारे दुसरीसुद्धा बॅच मी तळून घेणार आहेत. तीसुद्धा अशाच प्रकारे कुरकुरीत तळून घ्यायची आहेत. आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा तयार होते. लहान मुलांच्यासुद्धा खूप आवडीची ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि दुसरीसुद्धा बॅच अशाच प्रकारे कुरकुरीत तळून झाली आहेत. सर्व बटाट्याची काप जे आहेत ती मी अशा प्रकारे तळून घेतली आहेत. आणि आता यानंतर आपण ग्रेव्ही तयार करणार आहे. आणि मी त्याच कढईमधलं तेल काढून थोडंसं तेलामध्ये दोन ते तीन चमचे तेलामध्येच ग्रेव्ही बनवून घेणार आहेत. आणि आता ग्रेव्हीमध्ये आपण अगोदर यामध्ये लसूण घातला आहे, बारीक कटिंग करून घेतलेला लसूण आणि आलंसुद्धा मी कापून त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि यानंतर कांदा अशा प्रकारे चिरलेला आहे, उभा असा कांदा मी चिरलेला आहे. आणि एक शिमला मिरचीसुद्धा मी चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहेत. आणि यानंतर यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा उभी मी कापून घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि नंतर टॅमॅटोसुद्धा उभा चिरून मी यामध्ये टाकलेला आहे. आणि सर्व असं परतून छान असं शिजून घ्यायचं आहे.
छान असं दोन ते तीन मिनटं तरी छान परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून शिमला आणि टॅमॅटो आणि कांदा चांगला असा शिजला जाईल. आणि त्यानंतर आपण यामध्ये सॉस वापरणार आहे. यामध्ये मी चिली सॉस वापरलेला आहे, दोन चमचे चिली सॉस घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण सोया सॉस घातलेला आहे, एक चमचाभर असा सोया सॉस यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून आपण यामध्ये काळी मिरी पावडरचा वापर केलेला आहे, त्याने चव छान येते म्हणून यामध्ये मी काळी मिरी पावडर टाकलेली आहे. आणि नंतर यामध्ये आपण टॅमॅटो सॉससुद्धा टाकणार आहे. दोन चमचे टॅमॅटो सॉस यामध्ये मी घातलेला आहे. आणि छान असं कमी गॅसवरच हे सर्व असं मी नीट मिक्स करून घेणार आहे. आणि यानंतर यामध्ये व्हिनेगर घातलं, एक चमचाभर व्हिनेगर मी यामध्ये घातलेला आहे. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचे, सर्व सॉस आहे ते नीट मिसळायचे. आणि गरज जर वाटली तर थोडं पाणी जरी घातलं तरी चालेल, पण मी यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे. यानंतर मी यामध्ये पांढऱ्या तिळाचा यामध्ये घातलेले आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये सॉस तीन सॉसचा वापर केलेला आहे. आणि छान अशी ही सर्व अशी मिक्स करून घ्यायची आहेत. आणि यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनटं तरी छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपण जी बटाटे तळून घेतलेली आहेत ती सर्व यामध्ये टाकणार आहेत. आणि अशा प्रकारे ही सर्व मिक्स करून घ्यायची आहेत. छान अशी ही सॉससुद्धा आपल्या बटाट्याला लागला पाहिजे म्हणून आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. आणि तुम्ही बघू शकता की किती छान अशी आपली ही बटाटा चिल्ली तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला Subscribe करा. मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला नक्की बघायला भेटतील. आणि Comment करून सांगा की ही जी रेसिपी मी बनवली आहे ती कशी झाली आहे. आणि ही मी एका डिशमध्ये अशा प्रकारे सर्व करणार आहे.
आणि बटाटा चिल्लीची ही झणझणीत रेसिपी तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला Like करा, Share करा आणि अशाच एका भन्नाट रेसिपीसाठी पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह.